तर हॅलो गाईज, मी तुमचा Rohan gaikar. काल बोललो त्याप्रमाणे आज चाललो आम्ही फिरायला. आता निघतोय थोड्या वेळात, वेदांत येत असेल. सगळी तयारी बियारी झाली आहे. हे बघा, तयारी बियारी झाली सगळे, कपडे बिपडे भरले आहेत. उद्या रिटर्न येणार आहे म्हणून एकच कपडे घेतले. तर आता निघतोय आम्ही थोडा वेळ. आता येतच असेल. आता वाजले किती, 10 वाजलेले आहेत. मी जातो थोडा वेळात आता, वेदांत येत असेल.
सावकाश जा तुम्ही हा.
हो मग.
रात्रीचा प्रवास आहे ना, व्यवस्थित गाडी चालव रोहनला, याला वेदांतला बरं हा का?
हा.
सावकाश जा आणि सावकाश हा व्यवस्थित फिरून सगळीकडनं.
हो मग.
हा का?
हो, पोहोचू आम्ही 3-4, 3 वाजेपर्यंत पोहोचू तिकडे.
हा, मग पोहोचल्यावर कॉल काय करा आम्हाला हा.
हो. तर आपण मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेला पोहोचलो आहे. हे बघा.
बाकी काय म्हणे मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेला.
हो.
मग नीट चालवा, 100च्या चालवा.
हा.
त्यांना 100च्या वर गेलं की 2-2 हजार रुपये फाईन लागेल.
आता आपण सीधा हायवेला ना, मग आपण कुठं, मग सीधा हायवेवरून पुढं कुठं?
तिथून डायरेक्ट सातारा जायचं, सातारा.
सातारा वितारा ना?
साताऱ्याचे कंदी पेढे खायला जायचे.
मग डायरेक्ट साताऱ्याला जाऊ काय? किती तासात पोहोचू तरी अंदाज?
साताऱ्याला जाऊ. काय नाही, लय नाही रे, 4-5 तास.
हा, मग 4 तास तर लागतील आरामात नाही?
हा, 4-5 तास लागणार.
आता वाजले, आता 12:44 झालेत, म्हणजे अंदाज किती 3 वाजेपर्यंत पोहोचू वाटतं आपण.
हा, 3-3:30 पर्यंत पोहोचू आपण.
हा, आता हा बरोबर 12:45 झाले आहेत, 3:30 पर्यंत निघू, पोहोचू म्हणजे निघून आहे रे. तर आता आम्ही पोहोचलो पुण्यामध्ये. पुण्यामध्ये पोहोचलो. आता पुण्याला पोहोचायला अजून 2 तास दाखवतोय. अजून 2 तास दाखवतोय. मी रोडमध्येच आहे आता. अजून किती वेळ लागेल रे तरी? 2 तास ना?
2 तास, 2-2.5 तास, 1.5 तास, 1.5 तास बोलू तर 1-1.5 तासात पोहोचू आपण.
2 तर दाखवतोय. हा, मॅपमध्ये कारण की एवढा दाखवतोय.
लवकर करू. आणि टाइम काय आला रे? टाइम दाखव.
टायमिंग काय आहे रे भाई? तर 3 वाजलेले आहेत, रात्रीचे 3.
भाई 11ला निघालो. यावेळेस लेट झाला खूप.
निघालेलो घरून 11 वाजता आणि आता वाजले 3.
ट्रॅफिक ट्रॅफिक ट्रॅफिकमुळे
अजून 2 तास दाखवत आहेत आपल्याला.
ट्रॅफिकमुळे लेट झाला. ट्रॅफिकमुळे लेट झाला आपल्याला.
हो हा, ट्रॅफिक ट्रॅफिक तर खतरनाक होते.
एक 2 तास एक्स्ट्रा गेला.
2-3, 1.5-2 तास ट्रॅफिकच होते नाही का तिकडे?
2 तास बघ, 2 तास ट्रॅफिकच बघ गेलं.
हो.
एक तास तिकडे शिळफाटा गेला, एक तास तिकडे गेला.
हा,
काय
आता बघू अजून दाखवतोय किती वेळ लागतोय ते बघू पोहोचायला साताऱ्यात.
फायनली साताऱ्याला पोहोचलेलो आहे आपण. कमीत कमी 4.5 म्हणजे 5 तास लागले असतील ना.
5 तास लागले प्रॉपर, म्हणजे 6 पण लागले.
6, 6, 11ला निघालेलो, 5:30 5ला पोहोचलो आम्ही.
चाललोय आपण साताऱ्याला परत माघारी. मम्मीच्या गावात आलतो आपण जरा जरा नातेवाईकांना सोडून आता आपण सातारामध्ये चाललो फिरायला. फिरू आपण तिकडे काय काय बघू. चला, सातारामध्ये जाऊ आपण.
ठीक आहे, पुढे दाखवतो.
हे आपशिंग नावाचं गाव आहे, हे खूप प्रसिद्ध आहे. बाकीची माहिती मी रोहनला दिली. रोहन, जरा सांग रे.
गाव पहिले कमान बघा. गाव म्हणजे बोलतात लहानपणापासून सगळे आर्मी मध्येच असतात. म्हणजे गावाला आर्मी एक प्रकारे आर्मीचं गाव आहे. लहानपणापासून इथे म्हणजे ट्रेनिंग लहान पोरांना आर्मीतच. अख्खा गाव म्हणजे काय रे, त्यांना हे पुरस्कार भेटलाय ना म्हणजे आर्मीचा असल्याचा.
हा, त्यांना हो, त्यांना पुरस्कार सगळं काय लय काय काय यांचं हे आहे. अख्खं गाव आर्मीच.
म्हणजे ते सगळं अख्खा गाव आर्मी मध्येच आहे लहानपणापासून.
हा, त्यांच्या घरात एकतरी मुलगा आर्मीत जातो. त्यांच्या घरातला एकतरी मुलगा आर्मीत असतो.
हो, मला पण आता समजलंय, वेदांत सांगू होता, मग मी बोललो आपण ब्लॉग मध्ये सांगून देऊ लोकांना, नाही का?
हा. हा. खास म्हणजे कसं आहे, हे जे गाव आहे ना, हे ह्यासाठीच प्रसिद्ध आहे. प्रत्येक ठिकाणी आपशिंगची माणसं आहेत, त्यांना कोटा आहे वेगळा. आर्मीमध्ये यांना या गावाला कोटा आहे वेगळा, कारण की इथला एक प्रत्येक मुलगा, घरातला एकतरी मुलगा या जातो, आर्मी जातो.
हा, चांगली बात आहे देशासाठी, नाही का?
हा, मग काय.
तर आता आम्ही चाललोय. सकाळी थोडा आराम बिराम केला, काकांकडे झोपलो, थोडा हे खाल्ला पिल्ला.
प्रत्येकाकडे जावं आलो, प्रत्येक प्रत्येक पाहुण्याकडे चहा पिला या त्या झोपून वगैरे आता उठलो होता.
हा,
आता सरळ आपण चाललोय बारा मोतीची विहिरीच्या इकडे चाललोय, जे जिकडे chhaava पिक्चरची शूटिंग झाली.
हा.
आणि त्याच्यानंतर पुढे आपण वाईला जाणार आहे.
वाईला जाणार आहे. वाईचा गणपती.
वाईचा गणपती आणि
इकडे किल्ले बोलतात, लाईनीत आहेत ना सगळे बोलतात.
हा, हे 100 किलो 150 किलोमीटर मध्ये किल्लेच आहेत. काका जरा सांगा किल्ले कसे कसे कसं आहे, कुठले कुठले किल्ले आहेत आपल्याकडे आता?
हा, किल्ल्यांवर थोडी माहिती द्या.
तर आपल्या इथं अजिंक्यतारा आहे, वासोटा आहे, महाबळेश्वरला आहे, सज्जनगड आहे, ठोसेघर आहे,
हा. हा, बरोबर.
चंदनवंदनगड आहे, परत जरंडेश्वर मारुतीचा मोठा डोंगर आहे.
हा. हा.
फिरण्यासारखं भरपूर आहे. सातारा डोंगर एरिया आणि कास पठार आहे.
कास कास पठार,
कोल्हापूरला गेला तिथून जवळ एक 100 किलोमीटरवर तर
हा.
कणेरी मठ.
कणेरी मठ बघण्यासारखं आहे.
हा, बरोबर.
आता आपण चाललो आहोत बारामोटर विहीर बघायला.
हा, त्याचं वैशिष्ट्य काय
हा. त्याचं
ते आता हे एवढे आपल्याला ते आता बघितल्याशिवाय कळणार नाही.
कळणार नाही. बघू आपण, चला सगळ्यांनी बघू.
हा, ठीक आहे.
हा, बघूया तिथे गेल्यानंतर कळेल आपल्याला.
हा, डायरेक्ट तिथे भेटूया आपण.
मोटरीचं पाणी आलं नाही की ह्याच्यात जातं, इथून ते असंच ते शेतात तिकडे तिकडे असं पास होतं. प्रत्येक ह्याला हे प्रत्येक इथं एक फोटो असतो त्याला उडी मारतो ते तिथनं काढ, तिथनं समोर नाही तर काढ.
टोटल 7 मोटर आहेत ना?
ए दाद्या, खोल किती आहे? अरे खोल, खोल किती आहे? खोल, खोल किती आहे?
खोल किती आहे?
खाली खोल किती आहे?
अरे अरे, 12 दरवाजा इथे.
अजून खाली दरवाजे
आईच्या गावात.
आहे बंद.
जे हे असलाही एक दरवाजा आला, असले 12 दरवाजे काय नाही.
हा
हा, आता खाली पाणी गेले नाही तर दुसरा दरवाजा.
हा, दिसल असे 12 दरवाजे आहेत.
असं 12 म्हणून 12 खोल असेल बघ. म्हणून तर ते म्हणजे 12 दरवाजाची मोटर.
हा, म्हणून ते नाव पडले त्याला.
हा, पहिला दरवाजा आहे आता.
हा पहिला दरवाजा आहे.
हे उन्हाळा आहे, पावसाळ्यात तर पाणी मला वाटतं ह्याच्या लेवल येत असेल.
हा,
ह्याच्यात पाणी बसत असेल पावसाळ्यात.
इकडे शूट झालं ना इथं, इकडे पिक्चर शूट झालं
हा हा, बघ की
chhaava movie.
chhaava मूवीचा.
ते नाही का बघ की सिंह असं ते पळवत पळवत आणतात, परत तिथनं हे करतात.
हा,
चल ये इकडून.
चलो खाली जाऊ.
हे असं ऐतिहासिक आहे ना, तिकडे ते वाचकायला गेलं ना, असं हे पण आता पण ना बनवू शकत आता आता काय आता असं दगड तर ते जळायचं असतात ना ते जात. त्याला पावसाळ्यात पाणी भरपूर वर येत असणार आहे. एक खाली बघून चाल.
या जाणकार माणसाचं
काय रे इकडे?
प्रॉपर माहिती पाण्याच्या टप्प्याचं हे असणार आहे काहीतरी.
खतरनाक आहे ना पायरी वगैरे वरती जायला.
म्हणजे पिक्चरमध्ये दाखवलं ना, ते असं पाण्याची
ते वरती पण वाटतं.
कुठे त्या पोरांना इथं उडी मारली. ते ह्याचं नाही का सायरन,
हा, सैराट सैराट, हा त्याचं पण इकडे शूटिंग झाले का?
हा,
ते काय अशीच वेळ आहे ती पण.
त्याच्यानंतर आपलं शूट पण इकडे चाललंय.
हे बघितलं का कसं
दोन पिक्चरचे शूटिंग झाले आणि आमच्या ब्लॉगर लोकांचे पण आता इकडे शूटिंग चालू आहे.
शूटिंग चालू आहे.
काका आम्हाला एक्सप्लेन करतात ते आणि हे दाखवत होते की कसं कसं आहे, सातारा कसा आहे नक्की, सातारा किती काय काय किती काय काय फिरण्यासारखं आहे.
फिरण्यासारखं आहे.
तुम्ही पण या सातारामध्ये, तुम्हाला पण व्हिजिट करा.
विजिट करा.
साताऱ्यात बघायसारखं खूप काय काय.
मॅडमच्या वाढदिवसानिमित्त आम्ही 12 मोटरची विहीर बघायला आलो. ऐतिहासिक दगड बांधकाम आहे.
हा,
पूर्वीच्या इसवी सन शिवाजींच्या काळात पण अगोदरचं बांधकाम आहे. ते 12 फूट खोल आहे खाली आता 12.
12 दरवाजे आहेत ना हे, हा एकच दरवाजा आहे, असे 12 दरवाजे. एवढं खोल आहे, किती खोल असेल
म्हणजे हा विचार कर किती खोल असेल ते. एक बिल्डिंग मावल मला वाटतं त्या याच्या हाईट मध्ये.
मग आसपास.
हो, आता वेळ कमी आपल्याकडे आणि आपण आता हे बघितलं 7-12ची मोटर बघितली, जिकडे जी हा विहीर बघितली, जिकडे छत्रपती संभाजी महाराज मूवीचं म्हणजे chhaava मूवीचं इकडे शूटिंग झाली.
7-12ची मोटर मोटर विहीर.
आणि आता आपण पुढे चाललोय वाईचा
वाईचा
वाईचा गणपती,
गणपती. वाईचा गणपती बघू आणि वेळ भेटला तर पुढे अजून एक तुम्हाला बघा भेटेल. काय महादेव मंदिर आणि ते काय ते वाडे आहेत ना, जुने वाडे, जुने
महादेवाचं मंदिर. हा, जुने वाडे. अजून जरा काजू वर घेतो, यात पाणी येतं.
पाऊस पडतोय बघा. आज तारीख किती?
आज 10 तारीख आहे आणि आम्ही आलेलो आहे वाई परिसरात.
10 तारीख आहे. हा, पाऊस सुरू झाला आहे.
पाऊसच सुरू आहे.
एप्रिल मध्ये उन्हाळी पाऊस पडत आहे
उन्हाळी पाऊस पडत आहे.
आणि त्याचा उन्हाळी पावसाचा पुरेपूर आनंद घेत आम्ही पुढे चाललेलो आहे वाई गणपतीसाठी.
वाई गणपती मंदिर.
आणि 5:30, 6, 6:15 पर्यंत आहे ना वाटघर फोटो तिथले घेऊन लगेच.
हे कुठलं? काशी विश्वेश्वर मंदिर.
ते काशी काशी ते वाईचा गणपती.
काशी विश्वेश्वर मंदिर ना. आणि हे कुठलं? वाईचा गणपती.
वाईचा.
दातावरून पाणी येतं पावसाळ्यामध्ये.
हा, बरोबर बघू शकता, जबरदस्त.
1762 साली बांधलं.
कधी? 1762. 1762 मध्ये बांधकाम आहे इथं. आणि पावसाळ्यामध्ये जो आज गणपती आहे त्याचा फोटो काढू शकत नाही आपण, पण एक सांगतो, कोणी जर व्हिजिट दिली तर त्याच्या दातापर्यंत पाणी येतं, एवढं हे पाणी वाढतं पावसाळ्यामध्ये.
पाणी चांगलं होतं तेव्हा पावसाळ्यात.
आणि आता हे उन्हाळ्यातले घाण पाणी सगळं ते वरनं.
तेव्हा मस्त होतं पाणी पावसाळ्यामध्ये.
हा, आणि हे ते त्या कट्ट्यापर्यंत चढते ना तेव्हा ते पाणी
कशापर्यंत येतं?
सोंडेपर्यंत येतो.
कुठलं मंदिर आहे रे?
हर्ष ना.
नरसिंह मंदिर.
हा.
इकडे पण शूटिंग झाले ना. बाळा सांग रे जरा दोन शब्दात, इकडे काय काय झालंय?
chhaava movie थोडंसं शूटिंग झालेलं आणि फोटो सेशनसाठी.
हा. एक नंबर आहे का?
फोटोशूट चालू आहे ना, ते म्हणा तिकडे कोणतरी काढत होता.
हा, गेलाय आता.
फोटोशूट काढतो.
किती जुनं मंदिर आहे रे?
शिवाजी महाराजांच्या आधीपासून
तोंडावर पाणी मार.
कधी बस ना?
बांधलेलं मंदिर.
कधी बस ना?
तोंडावर
शिवाजी महाराजांच्या आधीपासून.
ओके.
हे नंदी.
महादेवाच्या आतमध्ये आहे, महादेवाच्या.
हे कमळ आहे, कमळ.
कमळ.
हे दिसतंय कासव.
हा.
हे कासवाच्या ह्याच्यावर ते कमळ आहे, मस्त आहे.
बरोबर कासवाचं.
तेवढं कासव बनवलं ते दगडी आणि हे पावसाळ्यात पाणी साठत असणार आहे.
हा.
मस्त वाटत.
ते बघा, हे जुनं जुनं दगडी नक्षीकाम. हे ते कसं कोरलं असं
हाताने तो प्रॉपर.
प्रॉपर तेवढं डिझाईन आहे वर.
भारी ना.
पावसाळ्यात भारी वाटते.
असं काय चंदन काय ते टिळा बिळा.
चंदन, चंदन उघडून लावायचं असते त्याला. पाणी लागते थोडस,
बर.
पाणी लागते, पाणी त्याला थोडस पाणी टाकायचं आणि ते चंदनाला लागतं, गार पडतो.
पाण्याने. हम्म.
पाणी पाहिजे त्याला. ते जरंडे असते काय, जरंड्याचे मंदिर आहे ना, असं त्याला हे नुसतं उघडायला ते कासवाचं हे काय बांधलं असं त्याला
हम्म. ते बांधून ते भारी वाटते डिझाईन केली अजून.
अशीच असं दिसतंय. प्रॉपर बारी जाळी बिळी त्या काळात बसवलेलं, आत्ताच नाही.
मग तेव्हा पण ते हातानेच केलं असेल.
हा, आता नाही. चला, पाय पडा. त्याला प्रदक्षिणा मारायचं नाही, मागायला मागायचं परत मागायचं.
आवाज कसला म्हणतोय साऊंड. हे सिस्टीम आहे बांधकाम, पूर्ण दगडी बांधकाम.
तर आता आम्ही निघालोय कल्याणला जाण्यासाठी साताऱ्याहून. आता पोचता पोचता तर रात्र होणारच आहे, 12, 12:30, 1 वाजतील. आता आम्ही साताऱ्यामध्ये कुठे हायवे मध्येच आहे अजून.
सातारा पुणे एक्सप्रेस.
सातारा पुणे एक्सप्रेस हायवे मध्ये आहे.
काय नाही, तुम्हाला आजचं तरी आम्ही गडबडीत निघालो आणि दोनच पॉईंट बघता आले आम्हाला. बाहेर जायचं थोडंसं काम पण होतं, त्यामुळे काय नाही. आपण असं काय नाही की साताऱ्यामध्ये अजून बघण्यासारखं खूप काय काय आहे बघण्यासारखं. तर इकडे कसं हिस्टॉरिकल प्लेस सर्व जास्त आहे आणि टुरिस्ट प्लेस सर्व जास्त आहे. म्हणजे गडकिल्ले तर असतील, कमीत कमी 5 ते 6 गडकिल्ले इकडेच आहेत साताऱ्याच्या आसपास 100 किलोमीटरमध्ये. तर यावेळेस आम्ही आम्हाला ते करता नाही आले, आणि पुढच्या वेळेस नक्की करू.
हो.
आणि हा पुढचा स्पेशल साताऱ्यासाठी ब्लॉग, एक सिंगल ब्लॉग आम्ही बनवू, जो फक्त साताऱ्यातले जे टुरिस्ट प्लेस आहेत ना ते फक्त दाखवण्यासाठी, बाकी काय नाही.
तर चला आता.
फायनली आपण पोहोचलोय. रोहनला सोडला. रोहनला आता, रोहनचं घर बाहेरच आहे, पण तो बोलतो की मला उचलून घरी सोड बोलतो, गाडी आत घेऊन जा. पण त्याला कळलं पाहिजे, झोपायचं तो. जा बाबा घरी जा, चल घरी बरोबर द्या आयला काय थांबवून पण नको, पटकन घरी जा.
मग जाणारच आहे भाई, झोप आले, जायलाच लागेल.
मग उतरतो का आता?
आई घातली.
सीधी बात, नो बकवास, काय नाही, जा घरी आपलं झोप.
पण आपण लय पटापट आलो रे.
मग भाई लवकर आलो, 7:30.
निघलेलो किती आपण? 7-8.
हा भाई, 7-8ला निघालेलो.
भाई लगेच आलो 12 12.
मग.
ड्रायव्हर कसा आहे, खतरनाक आहे ना वेदांत.
मग भाई डोळ्यात झोपायला 2 दिवस झाला गाडी चालवते भाई.
हो मग.
कंटाळा आला, 2 दिवस झाला गाडी चालवते.
भाई घरी जाऊन झोपशील का काय?
भाई पेलं डायरेक्ट मरून पडेन भाई सकाळी 8 वाजेपर्यंत, मला काय कळणार नाही.
हा का?
मग भाई.
भाई मग आता जाऊ.
चल बाबा जा, बॅग बिग सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा,
अरे तुझी पिशवी घेऊन घेऊन जा रे बाबा.
ही भेंडी हो.
त्या पिशवीत कपडे पण बसले नव्हते.
कपडे बिपडे आहेत भाई.
आणि तुझ्या ह्याची पोटल्यावर मी काही सांडले काहीतरी.
ए, अरे काय चटणी बिटणी पडली वाटतं.
अरे तू म्हणलं ना.
बर्गर बिर्गर खाताना.
नाही, बर्गर बिर्गर नाही, ते पाणी चांगलं आणलं ना तू.
हा मग त्यांच्या गावात हे नाही नाही, त्याने काय ते कोको कोला लागलेलं त्याच्या ते.
कोकोला दिलं तुला?
हा, अरे ते सांडलेलं रे त्यांनी.
पाणी बरोबर होतं ना?
पाणी तुझं पिलं ना?
हा तू पण पिलं ना तिथे?
हा मग. हा.
काय तुला दुसरं पिला पाजला ना?
त्या आईला.
चला बाय बाय.
चला.